नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गाऊनमध्ये खूप कम्फर्टेबल वाटत असल्यामुळे बऱ्याच जणी दिवसभर घरी गाऊन वापरतात. आपण गाऊनमध्ये सुद्धा खूप सुंदर आणि स्टायलिश दिसू शकतो, पण आपण घेतलेला गाऊन आपल्या मापाचा असतोच असे नाही. शक्यतो गाऊन हे फ्री साईजचे मिळत असतात. आपल्याला एखाद्या गाऊनचा कलर किंवा डिझाईन आवडली की आपण ते गाऊन घेऊन येतो, पण घरी आल्यानंतर आपल्याला कळतं की अजिबात हा आपल्या मापाचा नाही आहे. मग एखाद्या बुजगावण्याप्रमाणे आपल्याला दिसतो. आपण रेडीमेड आणलेल्या गाऊनला आपल्या मापानुसार परफेक्ट फिटिंग करून घ्यावी लागते, कारण ह्या गाऊनच्या बाह्या खूप मोठ्या असतात आणि रुंदीलाही जास्त असल्यामुळे असे गाऊन अजिबात छान दिसत नाही. काही दिवसापूर्वी असे कॉटनचे गाऊन खूप वापरले जायचे, पण ह्या गाऊनचा कलर एक ते दोन महिन्यानंतर लगेच जातो आणि असे गाऊन लवकर डल पडतात. कॉटनच्या गाऊनमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आणि कलर्स मिळतात. खास समर स्पेशल उन्हाळ्यासाठी असे कॉटनचे गाऊन घ्या. जर तुमचे बजेट जास्त असेल आणि तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रतीचे गाऊन घ्यायचे असतील तर सध्या असे होजियरी कॉटनचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या गाऊनचे कलर अजिबात जात नाही आणि ह्या गाऊनचे कापडसुद्धा अतिशय सुंदर आणि हाय क्वालिटीचे असते आणि ह्या गाऊनमध्ये तुम्हाला रिच आणि क्लासी लुक मिळतो. उन्हाळ्यासाठी असे लाईट कलरचे गाऊन खूप कम्फर्टेबल असतात. सध्या गाऊनमध्ये फ्लोरल प्रिंट, अजरक प्रिंट तसेच वेगवेगळे नेकलाईन डिझाईन्स आणि स्लीव्जमध्ये सुद्धा अतिशय सुंदर असे डिझाईन्स पाहायला मिळतात. नेहमीपेक्षा हटके व स्टायलिश आणि स्मार्ट लुकसाठी तुम्ही असे मॉडर्न गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. सध्या असे प्लेन गाऊन आणि फ्रंटला एम्ब्रॉयडरी असलेले गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या असे फुल स्लीव्ज गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या गाऊनवरती पोल्का डॉट्स, फ्लोरल प्रिंट, अतिशय सुंदर अशा डिझाईन्स, असे डिजिटल प्रिंट पाहायला मिळतात. डेली यूजसाठी असे गाऊन वापरा. हे गाऊन अल्पाईन फॅब्रिकचे असल्यामुळे ह्या गाऊनचे कापडसुद्धा अतिशय सुंदर आणि उच्च क्वालिटीचे असते. ह्या गाऊनमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. घरी घालण्यासाठी गाऊनचे फ्रेश व ब्राईट कलर्स निवडा, त्यामुळे तुम्हाला आकर्षक लुक मिळेल. एकतर घरी आपण फारसा मेकअप करत नाही आणि त्यात जर तुमच्या गाऊनचा कलर डल असेल तर तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा डल वाटतो. सध्या गाऊनला वेगवेगळ्या डिझाईनच्या फॅन्सी लेस लावलेले असतात, तसेच साईडला पॉकेट असतात आणि स्लीव्जमध्येही भरपूर पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. पूर्वी गाऊन हे फक्त नाईटलाच यूज केले जायचे, पण सुटसुटीत आणि आरामदायक वाटतात म्हणून जास्त महिला ह्या गाऊन घालण्याला पसंती देत आहेत. त्यामुळे गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये अतिशय सुंदर असे डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये गाऊन पाहायला मिळतात. सध्या गाऊनमध्ये घागरा गाऊन, कप्तान गाऊन तसेच फ्रॉक स्टाईल गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. असे गाऊन तुम्ही निवडू शकता. घरी आपण जे कपडे घालतो ते फ्रेश कलरचे आणि नीटनेटके असायला हवेत, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये फ्रेश राहाल आणि सुंदरही दिसाल. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न निवडता येतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले गाऊनचे डिझाईन्स आवडले असतील तर एक लाईक जरूर करा.